राष्ट्रवादी चिंतन बैठकीला मिरज तालुक्यातील अनेक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पाठ फिरवली आहे. तर माजी मंत्री जयंतराव पाटील यांनी राष्ट्रवादीच्या अपयशाची जबाबदारी स्वीकारली आहे. मिरज दुय्यम बाजार समिती येथे मिरज ग्रामीण राष्ट्रवादी कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची बैठकीत आयोजित केली होती. बैठकीस पूर्व भागातील अनेक राष्ट्रवादी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पाठ फिरवली होती. नाराज कार्यकर्ते लवकर उपस्थित न झाल्याने कार्यक्रम वेळाने सुरू झाला. मिरज पूर्व भागात विकास आघाडीसोबत आघाडी केल्याने व चिन्ह बदलल्याने अपयश आलं. अजित घोरपडे यांनी चिन्ह बदलण्याचा हट्ट केला, त्याचा फटका राष्ट्रवादी पक्षास बसला. मिरज पूर्व भागात निवडणुकीच्या प्रचार सभेला मला बोलावलं नाही असं माजी मंत्री जयंतराव पाटील यांनी अपयशाची जबाबदारी स्वीकारत म्हटलं आहे. राष्ट्रवादी पक्ष संघटन नव्याने करून पक्ष वाढीस लागावं असा कानमंत्र कार्यकर्त्यांना दिला. यावेळी मनोज बाबा शिंदे, बाळासाहेब वनमोरे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
त्या सीटला असंच झालं आणि टोटल आरक्षित जिल्हा परिषद सीट बिनविरोध गेली आणि त्याचा परिणाम
याचा तोटा दरवडा पंचायत समितीला झाला. केरळमध्ये झाला आणि आता ह्या वेळेला.
हो, त्यामुळं फार मोठा फटका आपल्याला त्यावेळी बसला. तसंच यावेळी पंचायत समितीची सीट अर्ज काढला, त्याचा फटका मानसिकदृष्ट्या नाहीतरी माणसांच्यावर परिणाम किमान तेवढ्या जिल्हा परिषद मतदारसंघापुरता तरी होतो. आणि त्यामुळं आता आपण थोडंसं बाळासाहेबांच्या सारखा एक चांगला कार्यकर्ता जिद्दीनं उभा राहायचं म्हणत होता सुरुवातीला, आणि बाळासाहेब ओमासेंनी जर ताकदीनं या सगळ्या संघर्षात त्यांना थोडीशी मनात शंका असेल, भीती असेल, आपला पराभव करण्याची शक्यता असेल, आता अमर पाटील यांच्याकडून काही आर्थिक मदत.